कोल्हापूर महानगरपालिका व एकटी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कोल्हापूर शहरातील लक्ष्मीपुरी व मध्यवर्ती बसस्थानक या दोन ठिकाणी गेल्या सात वर्षांपासून शहरी बेघर महिलांसाठी निवासस्थाने चालवली जात आहेत. यामध्ये शहरातील बेघर महिलांचा सर्वे करून त्यांना रेस्क्यू करून या निवाऱ्यामध्ये नेण्यात येते व विविध सुविधा पुरवल्या जातात. या निवासस्थानी vatpurnima विधवा, परित्यक्ता व बेघर महिलांसाठी विशेष उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी वडाच्या झाडाचे पूजन करून वृक्षारोपण करण्यात आले. तसेच महिलांना वटसावित्रीचे महत्त्व सांगण्यात आले व वडाचे झाड आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहे आणि वृक्षारोपणाची गरज याबद्दल माहिती देण्यात आली. समाजात चाललेल्या अनिष्ट परंपरांना फाटा देत विधवा महिलांना हळदी कुंकवाचा मान देण्यात आला. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते दशरथ कांबळे यांनी त्यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त महिलांना शाबू खिचडी व केळी असा अल्पोहार भेट दिला. संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेखा कांबळे, पुष्पा कांबळे, मृणाली कांबळे, निकिता राजपूत व अर्चना आडी यांनी सदर उपक्रमाचे आयोजन केले. कोल्हापूर महानगरपालिका व एकटी संस्थेचे हे उपक्रम समाजातील दुर्बल घटकांसाठी एक प्रेरणादायक उदाहरण ठरत आहे.